नमस्कार, मी आरती कुलकर्णी, न्यूज एटीन लोकमतवर तुमचं स्वागत आहे. तुम्ही मतदान केलं का हा प्रश्न विदर्भातले मतदार एकमेकांना विचारतायत. महाराष्ट्रामध्ये विदर्भात खास करून सात जागांवर मतदान आहे. दुपारी एक वाजेपर्यंत जी मतदानाची टक्केवारी आहे ती आलेली आहे. यवतमाळ वाशिममध्ये आपण पाहिलं तर वीस पॉईंट चौऱ्याण्णव टक्के म्हणजे जवळपास एकवीस टक्के एवढ्या मतदानाची नोंद झालेली आहे. यवतमाळ वाशिमच्या बरोबरच आता वर्ध्याकडे जाऊया. वर्ध्यामध्ये तीस टक्के मतदानाची नोंद झालेली आहे आणि नागपूरमध्ये आपण पाहिलं तर सुमारे अठ्ठावीस टक्के मतदान म्हणता येईल, सत्तावीस पॉईंट सत्तेचाळीस टक्के एवढं मतदान झालेलं आहे. भंडारा गोंदियामध्ये तेहतीस पॉईंट चाळीस टक्के एवढ्या मतदानाची नोंद दुपारी एक वाजेपर्यंत झाली. बरोबर, आपण पाहतोय की मतदानाला चांगला प्रतिसाद विदर्भामध्ये मिळतोय. देशभरामध्येच मतदानाला सुरुवात झालेली आहे. आपण नागपूरहून प्रवीण मुधोळकर आणि गोंदियामधून विवेक कुलकर्णी आपल्या बरोबर आहेत. आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. विवेक, आपण पाहिलं तर सात जागांमध्ये मतदान आहे आणि एक वाजेपर्यंतची मतदानाची टक्केवारी पाहिली तर कसा प्रतिसाद आहे?
आरती, आपण पाहिलं तर या सगळ्या भागात खूप ऊन असतं, उकाडा असतो, त्याच्यामुळे सकाळच्या वेळेत साधारणतः मतदान करणं मतदार पसंत करत असतात.
हम्म
आताची जर परिस्थिती जर परिस्थिती पाहिली तर खूप तुरळक मतदार येत आहेत. मी आता एन एम डी कॉलेज म्हणून एक मतदान केंद्र आहे, तिथलं जर आपण पाहिलं तर तिथं सकाळी मतदानाकरता लोकांच्या रांगा लागल्या होत्या.
हम्म
मात्र आता एखाद दुसराच कोणतरी मतदार इथं येताना दिसतोय आणि मतदानाचा आपला हक्क बजावतोय.
हम्म
साधारणतः हाच अंदाज व्यक्त केला जात होता की दुपारची जी वेळ असेल, ज्यावेळेस साधारणतः एक्केचाळीस बेचाळीस डिग्री अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल, त्यावेळेस मतदार हा बाहेर पडणार नाही.
बरोबर.
सकाळची वेळ आणि मतदान संपायची वेळ जी असेल त्यावेळेस साधारणतः हे मतदान चांगलं होईल अशा पद्धतीची एक अपेक्षा व्यक्त केली जाते.
हम्म
गेल्या वेळेसपेक्षा आता जास्त मतदान होतंय का हे पाहावं लागेल. मात्र निश्चितपणे उन्हाचा तडाखा असल्यामुळे अनेक लोक सकाळच्या वेळेत मतदान करताना दिसतात.
बरोबर.
गोंदियाचं जर वैशिष्ट्य सांगायचं झालं तर अनेक मतदान केंद्रांमध्ये पुरुषांपेक्षा स्त्रियांचा मतदान करण्याचा उत्साह हा खूप जास्त दिसत होता.
हम्म हम्म
सिनियर सिटीझन देखील होते. हे या इकडच्या मतदानाचं आपल्याला वैशिष्ट्य म्हणता येईल. अनेकांनी तेच म्हटलं होतं की उन्हा ऊन जरी खूप असलं तरी देखील आम्ही आमच्या मतदानाचा हक्क बजावला आणि तो देखील आम्हाला याची जाणीव आहे की ही लोकशाहीतली अतिशय महत्त्वाची प्रक्रिया आहे.
हम्म
त्यामुळे सकाळच्या वेळेत रांगा दिसल्या, अर्थातच दुपारच्या वेळेत उन्हामुळे थोडंसं रांगांचं प्रमाण कमी झालं आहे, रांगातली गर्दी कमी कमी झालेली आहे.
बरोबर.
मात्र तीन नंतर पुन्हा एकदा कदाचित तीन चार नंतर पुन्हा एकदा मतदारांचा मतदानाची टक्केवारी वाढेल अशी अपेक्षा आहे.
चांगला प्रतिसाद मिळेल. विवेक, धन्यवाद या माहितीबद्दल. विवेकने जे सांगितलं की महिलांचा प्रतिसाद यावेळी जास्त आहे आणि आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा महिला मतदारांची संख्या ही पुरुष मतदारांपेक्षा जास्त आहे. आणि पुन्हा आपण जाऊया आमचे नागपूरचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांच्याकडे. प्रवीण, आपण पाहिलं तर नागपूरची जी लढत आहे ती अत्यंत प्रतिष्ठेची आहे. नितीन गडकरी, मोहन भागवत, देवेंद्र फडणवीस हे सगळेजण मतदान करताना दिसले. नागपूरमध्ये आज कसं वातावरण होतं, उन्हाचा कितपत फटका बसला?
आरती, नागपूरमध्ये चौवेचाळीस डिग्रीपर्यंत तापमान पोहोचेल अशी अपेक्षा आहे. आता दुपारी तडाखा हा जास्त असतो.
हम्म
हा तडाखा जरी असला तरी मतदारांच्या उत्साहामध्ये कुठलीही कमतरता आलेली नाही आहे.
हम्म
फर्स्ट टाइम वोटर असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील ते येत आहेत, मतदान करतायत आणि भर उन्हामध्ये सुद्धा येत आहेत.
हम्म
सकाळी काही लोकांना जमत नाही, कॉलेजेस असतात, शाळा असतात, परीक्षा सुरू आहे, त्यामुळे काही लोकांना सकाळी मतदान करायला येणं जमलं नाही.
हम्म
त्या लोकांनी आता दुपारी मतदान करायला गर्दी केलेली आहे. अनेक मॉल्स, अनेक दुकानांमध्ये लोकांना सुट्टी मिळालेली आहे आणि सुट्टी न नाकारता लोकांनी या ठिकाणी स्वेच्छेनं अनेक कर्मचाऱ्यांना सुट्टी दिली आहे.
हम्म
त्यामुळे ते कर्मचारी सुद्धा येत आहेत, मतदान करतायत. दुसरीकडे नागपूर आणि विदर्भातच अनेक लोक बाहेर नोकरी करतात, तरुण खास करून ते तरुणही विशेष नागपुरात आले आहेत, ते मतदान करतायत.
हम्म
त्यामुळे मतदानापासून दूर राहू नका असं आवाहन करतात. जर लढत जर बघितली, सकाळीपासून मोहन भागवत सरसंघचालक यांनी सात वाजतापासून सातच्या पहिलेच ते मतदान केंद्रावर आले, पहिलं मतदान त्यांनी केलं त्यांच्या केंद्रावरती.
हम्म हम्म
भैया जोशी जे सरकार्यवाह आहे क्रमांक दोन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे, त्यांनी सुद्धा मतदान केलं आणि त्यासोबतच गडकरी असेल, फडणवीस असतील यांनी सुद्धा मतदान केलं. नाना पटोलेंनी मतदान केलं, माजी खासदार काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विलास मुत्तेमवार यांनी सुद्धा मतदान केलं.
बरोबर.
त्यामुळे जे राज्यपाल आहेत तामिळनाडूचे बनवारीलाल पुरोहित, त्यांनी चेन्नईवरून नागपूर गाठत सकाळी मतदान केलं. तर मतदानाचा अधिकार हा प्रत्येकाचं कर्तव्य आहे, ते कर्तव्य पार पाडा.
हम्म
आणि ऊन जरी असलं तरी या उन्हाच्या तडाख्यामुळे कुठल्याही मतदारांमध्ये या ठिकाणी निरा हे नाही आहे, उत्साह निरुत्साह नाही आहे आणि उत्साह कायम आहे.
हम्म निरुत्साह दिसत नाहीये. हम्म
आणि सत्तावीस टक्के मतदान झालं आहे एक वाजेपर्यंत.
बरोबर. धन्यवाद प्रवीण या सगळ्या माहितीबद्दल. आपण पाहिलं तर अगदी दिग्गज नेत्यांपासून फर्स्ट टाइम वोटर्स, त्याचबरोबर महिला मतदारांचा सुद्धा उत्साह यामध्ये दिसून आला. यानंतर आपण एक breaking news बघणार आहोत. सुजय विखे पाटील यांच्या बैठकीमध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे उपस्थित राहिले. विखे पाटील भाजपच्या बैठकीत उपस्थित राहिल्याचा फोटो जो आहे तो व्हायरल झालेला आहे. राधाकृष्ण विखे पाटील मुलाचा प्रचार उघडपणे करतायत असंच आता म्हणावं लागेल. राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडून मात्र अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. सुजय विखे पाटील यांनी जरी भाजपमध्ये प्रवेश केला असला तरी राधाकृष्ण विखे पाटील यांची नेमकी भूमिका काय याबद्दल संभ्रम निर्माण झाला होता. पण आता मात्र आपण पाहतोय राधाकृष्ण विखे पाटील हे सुजय विखे पाटील यांच्या सभेमध्ये उपस्थित राहिले आणि काँग्रेसच्या ज्या सभा आहेत त्या सभांच्या बॅनरमध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांचा फोटो आता नाहीये. आणि याबद्दलच आपण बोलूया आमचे प्रतिनिधी साहेबराव कोकणे यांच्याशी. साहेबराव, आता राधाकृष्ण विखे पाटील यांची भूमिका स्पष्टपणे सगळ्यांच्या समोर आलेली आहे. त्यांचा भाजप प्रवेश कधी होणार?
तसं बोललं जात नाही, कारण विखे पाटलांचे जे फोटो व्हायरल होत आहेत त्या फोटोमध्ये तो बॅनर आहे तो बीजेपीचा आहे.
हम्म
म्हणजे तीन दिवसापूर्वी अहमदनगरमध्ये एक बैठक झाली होती, त्या बैठकीला विखे पाटील सुद्धा उपस्थित होते.
हम्म
त्याच्याबरोबर राम शिंदे राम शिंदे दिसत आहे आणि बीजेपीचे कार्यकर्ते दिसत आहे. त्या ठिकाणी त्यांचे मुलगा जो आहे सुजय विखे यांच्यासाठी सभा होती, मात्र त्या बैठकीला सुजय विखे उपस्थित नव्हते, परंतु बीजेपीचे वरिष्ठ अधिकारी ते पदाधिकारी होते आणि त्याच्याबरोबर राधाकृष्ण विखे पाटील दिसत आहे, परंतु त्यांनी बीजेपीमध्ये प्रवेश करण्यास नकार दिला आहे.
हम्म हम्म
त्यांचं म्हणणं असं आहे की मी बीजेपीत प्रवेश करणार नाही, मात्र मुलाचा प्रचार ते जिल्ह्यामध्ये करताय आणि बीजेपीच्या बरोबर राहून ते प्रचार करताय.
हम्म बरोबर. आत्ता तरी राधाकृष्ण विखे पाटील हे भाजप नेत्यांच्या बरोबरीनं सुजय विखे पाटील यांचा प्रचार करतायत असं म्हणावं लागेल आणि अजून तरी त्यांच्या भाजप प्रवेशाबद्दल कोणतेही स्पष्ट संकेत मिळालेले नाही. धन्यवाद साहेबराव या सगळ्या माहितीबद्दल. आपण पाहतोय हा फोटो जो आहे हा व्हायरल झालेला आहे आणि सुजय विखे पाटील हे उपस्थित नसले तरी त्यांच्या सभेमध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे भाजप नेत्यांच्या बरोबर दिसले.